नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर इथे एका शेळी पालकाशी चर्चा करत आहोत. त्यांच्याकडनं त्यांच्या शेळीची माहिती करून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
विष्णू दशरथ लोखंडे.
लोखंडे साहेब, पुढे या की जरा. ही शेळी आपल्याकडे किती दिवस झाला हो?
ही पाटरू असतानाच आणलेलं होती.
पाटरू असतानाच आणलेला आहे काय? बर, शेळी लय लांब लचक आणि उंच आहे हो.
मोठे मोठे आहे शेळी.
बर, पाटरू असताना केवढ्याला आणलं होतं?
7,000 रुपयाला आणलं होतं.
बर बर, आपल्यात आल्यावर किती येतं झाली ती?
आता ही तिसरी आहे.
तिसरं येत आहे का हिचं? आणि अगोदरचे आता अगोदर वेताला किती पिले दिली तिनं?
अगोदर आता पहिल्या दोन बारीनं त्यानं दोन दोन बाऱ्या बकरी दिली ती, दोन दोन.
दोन बकरीच?
दोन दोन.
दोन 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 बकरी दिली.
हां, दोन बारी. आता ही तिसरी बारी, तिसऱ्या बारी ही पाट दिली तिनं.
एकच पाट दिली काय?
एकच पाट दिली.
एकच पिलू दिलं?
हा, एकच पिलू दिली.
म्हणजे काय टायमाला मोठ्या शेळ्या बी एक पिलू देऊ शकते त्या?
देऊ शकते, तेच काय अडचण नाही.
बर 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 बर.
पण तिच्या कातणीत आणि हिच्या कातणीत काय बदल आहे?
नाही नाही, सेम आहे.
हां. कानाला, तोंडाला, ह्या शेळीचं तोंड बघा आणि त्या शेळीचं मोहरण होऊन तोंड बघा.
बर बर, या की पुढं.
त्या पाठराचं तोंड बघा.
बर.
Same to same.
हां.
कानाला कान तिचं तसंच, पाठरूचं तेवढंच, ती तसंच, शरीर तसंच.
पण कानात बदल आहे की हो थोडा?
कोणचं?
तिला पांढरा आहे की.
बदल असू द्या, पण जेवढं शेळीचं कान आहे ते तेवढंच पाठराचं कान आहे.
हां. हां हां, लांबीला म्हणता का?
हा.
बरं बरं बरं.
आणि ही कसं होतं, आपल्या ह्या बकऱ्यावर झाली ना ही.
म्हणजे आता ह्या शेळीची तीन येत झाली.
तीन इथं झाली.
त्यात दोन येताला तिनं दोन दोन पिली दिली. आणि आताच्या येताला एकच पिलू दिलं.
दोन दोन पिली दिली, एक दिलं.
हा?
हा.
आणि ह्या अलीकडे बारक्या शेळीनं?
हिनं ती काय ती एकच बोकड दिले.
तिनं बी एकच दिलं.
पहिल्यावर आहे ती.
ही पहिल्यावर आहे काय?
हं.
ही तरी पहिल्यावर जी आहे ती किती महिन्याची आहे हो?
ही होय?
हा, वर्ष 2 वर्ष काय?
वर्ष झालं असेल.
एक वर्ष झालं काय? बरोबर.
म्हणजे साधारण ती 5-6 महिन्यात, 7 महिन्यात लागूच राहते. 5 महिने धरलं तरी बी एक वर्षाची आहे म्हणायचं आपण ती.
एक वर्षाची शिळी आहे म्हणायची बारकी.
हा, बारकी.
आणि ही पिली जी आहे ती माग, ही किती किती महिन्याची पिली आहे ती? ही बारकी?
ही 2-2.5 महिने, पिल्लं याला 2.5 महिने झाला असेल.
2.5 महिने?
हा, ती बारकं पिल्लू.
बरं बरं बरं.
आणि ती बारकं जे पहिलं बकरं आहे का?
हां.
त्याला एक 2, 2.25 महिने जास्त आला असेल.
म्हणजे ही 2.25 महिन्याचं म्हणता काय?
हा.
ती आता उड्या मारता ती, ती 2.25 महिन्याचं.
हा.
आणि ही?
ती त्याला 2.5 महिन्याच्या आसपास आला असेल बघ.
2.5 महिने?
हा.
बरं, ही पाट आहे?
पाट आहे ती.
ती बोकड आहे.
हा.
बरं बरं.
हो.
तेव्हा ही शिर्डी नागपडीला अशी नुसती नामाटे हल्ल्याने खाल्ल्या कडापासून वरल्या कडापासून.
हाय हाय हाय.
हा.
मग काय एवढं म्हणजे आता दिसायला जरी भारी असली तर पिलू एक देते दुधाच्या, म्हणजे काय विशेष काय वाटतं तुम्हाला ह्या शेळीत?
विशेष म्हणजे आहे बघ आता.
म्हणजे आता तुम्ही जे आता म्हणला मगाशी गावात असली शेळी कोणाकडेच नाही.
नाहीच.
बर, पण काय एवढं नेमकं?
हिचं नेमकं एवढं कारण हे एक सांगतो.
हा.
हिनं बकरी झाली.
हा.
आता मी आता काय येतं स्वतः तर मी काय लबाड सांगण्यापेक्षा आता शाहजहान पठाण किंवा तोप्या हे तर तुमच्या ते संपर्कात आहेतीच.
हा. बर बर बर.
ही शेळी जी जी बकरी आहे ती ही बकरी 5-6 महिन्यात मी विकली.
6 महिन्यात इकली?
हा.
बर, 6 महिन्यात किती?
6 महिन्यात बकरी दिलेली मी ती मला वाटते तीच बकरी 24,000 रुपयाला मी दोन दिली ती.
24,000ला दोन?
हा.
म्हणजे 12,000ला एक बकर?
12,000ला एक बकरी पडली.
बर, 6 महिन्यात?
हा, 6 महिन्यात.
हा.
मग ती भानगड कशी झाली, ही जी केली दूध शेळीला असून.
हा. बर.
दुसरी गोष्ट, त्या शेळीपेक्षा ह्या शेळीचं पिलू वजनाला बसणार.
हा. हा. त्या शेळीचं?
हा.
बर.
हा.
वजनाला वगैरे बसणार म्हणताय ना तुम्ही, बरोबर आहे बरं का?
हा.
पण दूध जास्त आहे म्हणून वजन वाढत असेल.
मग आता सांभाळणी बी तशी लागणारच आहे की हो.
बरोबर आहे, शेळीला बी खायला.
मग शेळीला काय, शिर्डीत काय सुद्धा शेळी म्हणजे काय असं जी जनावराचा चारा आहे का ती शेळी पूर्ण खाते.
हा. बर.
सूर्य असा निम्यातनं धरते ती.
काय धरती?
सूर्याचं गवत जास्त आहे का असं बुडापासून चांगलं जिथनं तोंडात येतं तिथनं धरते.
होय. बर बर, म्हणजे इतकी खायला भारी आहे.
खारी आहे. तुम्ही जनावराला जशी वैरण टाकता तशी तिला वैरण टाकली का ती पाकच हाणते तेवढी वैरण.
हा. पाहिजे त्या.
वाढवायचं का नाही, हे आपल्याला होत नाही कारण हे डबल हे पडतंय ना. हे आपल्याला उगा आता हे आता वाटतं.
बरोबर आहे. ही पाट आहे काय तिची?
हा, ही पाठ आहे ती काय थोडं बारका आहे काय ती.
2.5 महिन्याचा नाही?
हा. हा.
आणि ती 1.5 महिन्याचं म्हणला.
हा, नाही, ती 2 महिने.
ती 2 महिन्याचं.
2, 2.25 महिने म्हणले.
लय मोठा फरक आहे राव.
हा, हो का ही.
मगाशी माझ्या ऐकण्यात जरा चूक झाली बरं का, कारण ही 2.5 महिन्याचं आणि ती 2 महिन्याचं, म्हणजे थोडाच फरक आहे मग.
नाही नाही नाही, तसं नाही. हो का. हा, 2, 2.25 महिने जास्त, एक 4-8 दिवसाचा फरक आहे तुझ्यामध्ये.
हाय राव, नाही नाही, तुम्ही म्हणताय तसं आहे बरं का.
आता ही जे ही जे ही जे ही जे जेव्हा ती शेळीचं तोंड बघितलं, आता ह्याचं तोंड बघा,
हाय हाय, आईसारखंच आहे.
Same to same to same तसं.
बरं, नाक पीक.
हा, म्हणजे असं होते त्याचं. आणि ती तुम्ही जी ती शेरड म्हणता तुम्ही लांबकानी मग म्हणलेलं त्या
होय होय
त्याचे त्याला हे शेरड कवा ऐकत नाही ती. त्यांची केस कशी आहे ती आणि ह्यांची केस कशी आहे ती
होय, पण ही हा बरोबर आहे. नाही पण ही अशी शर्ट भेटत नाही हो.
भेटत नाही ती. म्हणजे हो हे असं कसं होतं, एखादं असली एखाद्या जातीवंत शिर्डी असली आणि ह्याच्यापासून असली एखादं जन्मलं तर ह्याच्यापासून हे आपल्याला फायदा करावं लागतं.
होय. हा.
बरं, हे आपण विकताना उद्या ह्याचं कोण घेतंय काही खटकाच्या दारात जातंय, हा बी प्रश्न आहे की.
ती आहे की प्रश्न आहे तसा.
बरं, आपल्याला त्यावेळेस गरज असती.
हम्म.
नाही, तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं आहे बरं का शेळी.
हा.
तुमची लांब सडक आहे, उंच आहे आणि पिल्यात बी.
हा. शेळीने आता झाप टाकल शेळी.
हा.
तुम्ही झाप टाकल्यावर तुमच्या डोक्याच्या वर जाणार शेळीचं मुंडकं.
हा. इतकं? बर बर बर. म्हणजे त्या मेंढपाळाकडे असते त्या पद्धतीनं झालं.
हा. ते आता एक कसं आहे, 5 मिनिटात शेळी जर झाप टाकली झाडावर.
बर.
हा. येळभर झाप टाकल्याशिवाय दुसरं काय खातच नाही.
म्हणजे शेलक शेलक खाती.
हा. आणि ते ती तिचं बी पिलं ती आहे का?
होय.
कुठलं बी झाड राहू दे, त्याच्यावर उडी टाकणार.
आता आईच तशी आहे म्हणल्यानंतर काय त्यात काय विषयच नाही.
हा. असं होतं. 4 दिवस झाला असेल लागू झाले.
असं आहे काय?
हम्म. आणि लागू व्हायला येल्यापासून 2 महिन्यात शेळी लागू होती.
हा. बर बर बर. 2 महिन्यात?
2 महिन्यात शेळी लागू होती. जसं तुमचं जनावर ओरडत आहे तशी शेळी ओरडणार माज केल्यावर.
होय. ओरडणार?
हा.
ओरडून माज करते शेळी.
हा.
विशेष आहे राव. मग तुम्हाला तर म्हणजे सगळ्या लक्षात यासारख्याच गोष्टी आहेत.
हा. आणि म्हणजे शेरडातला अनुभव म्हणजे कसं होतं, आपण ज्या ही पद्धत आपण केलेली आहे आणि ही शेरड आपण जी वरलं शेत घेतलो तेव्हा ही शेरड ऐकलेली आहे तिने.
बर बर बर.
तोवर शेरड आपल्यापाशी कायम होती.
बरोबर आहे. कसं निवडून खाते बघा ते काट्यापासून बरोबर बारकं बारकं बारकं.
हा. त्यांना एक एक दिवस एक एक 15 दिवस यांना सांभाळायचं काम करावं लागतं बा.
बर.
15 दिवस सांभाळलं का की ह्यांचं काम होतं ओके मध्ये होते.
हा.
15 दिवस कसं सांभाळायचं?
हा.
जे पोकाचं नक्षत्र लागलं त्या पोकाच्या नक्षत्रात एक ती 15 दिवस ह्यांना सांभाळलं का की ही जात कवाच बंगत नाही.
होय. होय. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे पोकाच्या नक्षत्रात का सांभाळायचं?
हा.
ज्यावेळेस ही सालभर शेरड का बारीक पाऊस आणि सालभर ही काटाकोटा खाते ती, ती काटाकोटा खाऊन त्यांच्या ह्या तोंडाला हिरड्याला होलं पडलेली असते, ती जखमा झालेली असते ती.
पुकाचं नक्षत्र म्हणजे बारीक पाऊस. होय. हा. जखमा झालेल्या असतील. करेक्ट.
ती जखमा पोक नक्षत्रात जे जास्त शेरड भिजली की ती तोंडाला तुम्ही आपण मऊ उठला म्हणता का, ती प्रमाण अडते.
होय. होय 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 होय. बरोबर आहे.
8-8 दिवस शिर्डीला खायला येत नाही. ही शिर्डी जी वाळली त्या मळ्यामुळे शिर्डी ही वाळली.
असं आहे काय?
हा, म्हणून ती पिलगू डबकं झालं.
बरं बरं बरं.
ती इली शिर्डी आणि मवा झाला तोंडाला.
ती पिलू डबकं झालं. हम्म.
8 दिवस शिर्डीला कसलंच खायला आलं नाही.
म्हणजे त्या शेळीची ही शेळी नव्ह, ही दुसरीच आहे.
नाही नाही, ही दुसरी आहे, ही दुसरी शिर्डी आहे.
हा.
तिची पहिल्यापासून पाठच झाली नव्हती, हीच पाठ झाली आता.
हीच पाठ झाली.
हा
करेक्ट. बरोबर, पाठ चांगली आहे बरं का. तुम्ही म्हणताय ती खरं आहे बरं का.
हा
हा, चलली वर, झेप टाकली की तिनं.
हा हा.
अशी दिवसभर झेप टाकते.
अशी दिवसभर झेप टाकीत खाणार.
बर.
हा.
खाण्याची बी आयडिया राव खतरनाकच आहे तिची.
आणि हिला असली जर 10 शेळ्या असल्या का आणि एक म्हणून
हा.
बर, अलीकडे या की जरा लोखंडे, आवाज येत नाही परत.
अशा 10 शेळ्या असल्यावर तुम्हाला 2-4 एकराच्या उत्पन्नाला ही शेळ्या असल्या कवाच ऐकत नाही त्या.
अशा 10 शेळ्या असल्या खरं आहे.
पण तो फक्त शेरड चारणारा कसा होतो, माहितीतला लागतो.
बरोबर आहे.
का तर मग नेली आणि कुठं तर अडवून आणली, हा बी जरा उपयोग नसतो.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
त्याचं म्हणजे त्यांचं पोट भरणं, वेळेच्या वेळेला पाणी मिळणं, हे त्याच्यावरच त्यांची हे आहे ना.
बरोबर आहे. खरं आहे. लय झेप टाकली राव निभारच तिने.
नाही, आणि तरी बी नाही.
बर, एवढ्या वेळ?
नाही नाही.
आता आई खडी झाली की.
वरचं एक खणखट आहे का?
होय.
ही वरल्या सेंटरचं.
होय.
तिथं खणखटावर मी झाप टाकते ती.
एवढ्या उंच?
हा, तेवढा पाक हाणते बरं ती झाप टाकली की.
झेप टाकली की.
हा, आपल्या डोक्याच्या वरतीच मानकुट जाते झाप टाकल्यावर.
बापरे. खायला लय नाही बरं आहे राव मला.
खायला म्हणजे काय काय मकवान टाका, कडबा टाका, काय काय कसलं बी गावात आणून तुम्ही मारेल आणून टाका.
बरोबर बरोबर.
ती कटा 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 तिचं चालूच असतं.
बर.
हा. आणि अशी बरगडी तिचे हाड कवा दिसत नाही. असं ते
मग आता असलं खाल्ल्यावर काय बरगडी दिसायचं काय विषयच येत नाही राव.
तरी ह्या गोरामुळं आल्यामुळं शेरड इथं आले जरा थोडीशी हे झाली म्हणा. आता हे तर काय आहे, हे वराचा टेकून हे कसं गावात.
बरोबर
पण आता एवढी जनावर ही जत्रा कोणा येत नेऊन चारायला.
आहे. खरं आहे की, संख्या जास्त आहे.
हा, पण ही जाती ही दुसरीकडे न्यायची म्हणलं ही एका प्रकारची जनावर नाही ती.
नाही ती, नाही ती.
एक एक इकड ही एक इकड वड, पण आपलं हाय आपलं नसल्यापेक्षा आपलं चलू द्या म्हणायचं.
बरोबर. नाही, शेळी पालकासाठी तुमचा सल्ला हा महत्वाचा झाला. कसा म्हणजे शेळ्या करायच्या झाल्या
शेळीला फक्त शेळ्या राहाव्या तर अशा मापा शेळ्या राहाव्या मोठ्या.
मोठ्या.
आणि ह्याच्यात नाही तुम्हाला आणि एक एक दोन शेळ्या धावल्या असत्या.
बर.
बघितली.
हा.
आता त्याच्यापेक्षा बी बारक्यात तुम्हाला दिसणार.
हाय ते बारक्या हाय ते.
ते आता चव्हाणाचा गडी आहे का?
होय.
त्याच्यापाशी आहे ते बा दोन शेळ्या.
हाय ते बघितले, व्हिडिओ काढला की आपण त्यांचा.
त्याचा बी त्या शेळ्याला ही ती शेळी कवाच ऐकत नाही बरं ह्या शेळ्याशीला.
काढला की पांढऱ्या शेळी. ती शेळी ह्याला ऐकत नाही.
कवाच ऐकत नाही.
बरं.
दिसताना बारकी डबडी आहे ती, पण खायला काय बी खाणार.
टाकली झेप तेव्हा हळूच अशी चढते.
आणि पोट असं दुई बाजू गच करते त्या करून. आणि पिली बी दोन दोन पिल्याशिवाय पिली देत नाही ती. आणि उत्पन्न चांगलं आहे ते.
नाही, खायला निभार असल्याशिवाय ही होतच नाही.
मग जनावर तर खादोडच लागतं आधी.
खादुडच लागते, त्याच्याशिवाय तिला रूप बी येत नाही आणि बाकीचं बी सगळं होत नाही व्यवस्थित.
हा. असं ह्याचं संकेत आहे ती.
हिला खोराक बिराक काय नाही, काय नाही.
काय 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 नाही तसलं. हे रानातून चरून जाण्यावर.
म्हणजे शेळ्या असल्या तर अशा निभार असायला पाहिजे.
असं आहे, असं आहे.
बरोबर आहे.
हे असल्या शेळाचा उपयोग नाही. आणि ह्याच्यात आपली घट नुकसान आहे.
ह्या बारक्या. बर बर.
ह्या शेळ्या वेळ जाते आणि उत्पन्न त्या प्रकारचे येत नाही.
वेळ बी जाते आणि येत नाही, खरं आहे.
कारण का तर मी म्हणतो त्या शेळीसारखं तुम्ही जसं त्या शेळीला बकर लावलं तसं ह्या शेळीला लावा.
गावात नाही कोणाकडे शेळी अशी?
कोणाकडे बी आम्ही तुम्ही देगावात आता इतके दिवस तुम्ही आता पेशंट मग फिरता, कोणाकडे बी आपण अशी शेळी दावा मला इथे ही शेळी आहे बाबा म्हणून सांगा.
होय. बर.
अशी शेळीच नाही कोणाकडे.
कोणाकडे बी सांगा मला तुम्ही बघून.
बरं, विशेषच आहे राव.
हा,
कुठून आणले तुम्ही मग अशी एवढी?
ही आमच्या ते इमरोडीन ते उमानं पाट आणली होती चुलत भावानं.
बरं बरं बरं.
मग त्याला आपली जरा अशीच गरज पडली.
हां हां हां
मग ते म्हणलं विष्णू मला पाट ऐकायचा म्हणलं आणि चांगला म्हणलं खाण्याचं घेतो.
हां हां. मग तुम्हाला लकच लागली म्हणावं लागेल.
हा, मग ते त्यावेळेस कोण आता इतकं आपण त्याच्या बरं ही आपल्यापाशी नव्हतंच तर आपण इतका हिचा विषय काढायची काय गरजच नव्हती ना.
खरं आहे की.
ज्यावेळेस ही शिर्डी आणली ही जर म्हणजे रोप दिसायला लागलं हे जे आपल्या नजरेसमोर, तेव्हा ही ओळखून यायला लागलं.
रूप दिसा लागलं. बरोबर आहे. खरं आहे की.
हा, असं होतंय ती.
खरं आहे, खरं आहे. निबारा राव शेळी मस्त.
पण तिनं दोन तीन पिले शिळी वाटते जास्त दिसायची म्हणतो, पण दोन पिलेच्यावर आणि दिलं नाही तिनं. आता ह्या बारनंच एक एक एकच दिले, दोन बारीनं तिनं पहिल्या वर्ष सुद्धा दोनच दिले ते.
हां हां. बरं बरं.
आणि कशाला कशाला म्हणता तर का नाही येताना बी ही थाना आता जशी आहे ती का अशीच राहणार.
हां. होय. बरं. दूध किती देते मग? काय तसं पिली पिली पेत असल्यामुळं
येल्यावर पिल्याला सुद्धा दूध पुरणार नाही, एवढं दूध येणार 3 दिवस.
मग? बरं.
3 दिवसानं किती बी शिळे पिल्याने दूध पिऊ द्या बरं पण.
हां. बरं.
हा, दोन असू द्या, दुईच पुतूर तर मी आता आकडा त्याचा बघितलाय, 2 पिल्याला तर तुझं दूध उडत नाही
हं. बरं. म्हणजे दोन पिली पोट भरून पेतेली तरी बी दूध राहणार.
राहणार.
मग काढत असता का नाही?
येताना काढता येईल मग पुन्हा.
बरं बरं.
हा, विशेष आहे शेरडाचं, ह्या शेळीचं जितकं माणसाला दूध शोक असेल तेवढं शेरडाचं दूध खावं बरं माणसाने.
हां हां. होय होय. पण शेळ्याचं दूध मिळत नाही की हो, पिल्यांनाच अपुरं पडतंय तर कसं काय?
हा, आता मग आता ती काय ते त्या सांभाळणीवर
बरोबर आहे.
एखाद्या सांभाळणी जर चांगलं असेल तर दूध निघतंयच.
लय फिरवा लागतंय त्याला, कष्ट मगाशी म्हणला होता तुम्ही, कष्ट लय करा, कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नाही.
मग मी काय कष्ट लागतंय. आता तुम्ही मला येड्यात काढचाल.
हम्म.
आता हे गायनात सावकार आहे आपला,
होय, सावकार आहे ते. हां हां.
त्याला विचारा तुम्ही. 5-5 लिटरची केंड आम्ही दोघांनी शेरडाची काढून नेली ती.
कधी किती साली तरी?
हे तसं नाही, तसं आता बऱ्याच वर्षाचा काळ गेला आहे.
बरं बरं बरं. इतकं दूध काढीत होतो?
इतकं दूध काढलं, 5-5 लिटर दूध काढलंय ना आम्ही.
5-5 लिटर?
शेरड 8 महिने शेरड रानाने बसायला होती वावराने.
बरं.
म्हणजे मी जेव्हा लहान होतो तेव्हा शेरड पूर्ण रानात बसायला होती.
होय. म्हणजे इतक्या शेळ्या दूध देते त्या?
इतक्या शेळ्या दूध काढलंय आम्ही.
मग आता का देत नाही देव?
आता कोण म्हणते देत नाही ते, पण सांभाळणी.
बर.
हा, काय सांभाळणी काही करायचं म्हणता हो तुम्ही की बाबळाच्या शेंगा आता आपल्या राहिल्या कुठं?
सांभाळणी म्हणजे काय करावं असं वाटतंय? हा. नाही ते राव, बाबळीची शेंगा नाही नाही नाही.
आपली बाबळ देशी बाबळ आहे कुठं?
पहिलं 10.
ज्यावेळेस ही काठी मुलली छकाराला जर ती आपण चिकटपट्टीने ती बिल काढून जर ती पट्टी लावली छकाराला, तर ती छकारा ते त्याची ताकद नव्हती तिथनं मोडायची.
होय होय. बर.
मोडल्याला छकारा तिथनं मोडत नव्हता तो सुद्धा, इतकी ताकद आहे त्या बिलात.
बर.
आणि तुमच्या शिवारात खाली साखरेवल्लीच्या बगल गेल्यावर चिक
हा. बिल म्हणजे तुम्ही ती ही म्हणताय ना, चिक शेळ्यांच्या त्या शेंगाचा, बाबळीच्या शेंगाचा चिक, एवढं चिकट.
शेंगाचा, बाबळीच्या शेंगाचा चिक, इतका चिकाचा त्याची इतकी ताकद आहे त्याची.
बर.
हा, आणि ती तसलं खायला असायचं कवा ह्या साखऱ्या शिवारात ह्या मोठ्या तुमच्या इकडे मोठे लव मोठे हे तिकडं कुठं आहे ते बाबळी?
आणि तसलं खायला असायचं. खरंय खरंय. ना आता मोठे बाबळीच नाही त्या, बाबळी नाही त्या.
अहो उन्हाळ्यापोतर मिरगा पोतर ते बाबळी त्या शेंगा खात होती त्या शिवारातलं शेरड.
खरंय की, खरं.
तवा शेरड ही मजबूत होती, तवा ही चिलार नव्हतं.
म्हणजे आता तुमचं म्हणणं की शेळ्या जरी आता तीच असल्या तर आता खायला नसल्यामुळे दूध देत नाही.
हा, खायला नाही, खायला शेरडाला आता हे तुमचा चारा आहे.
बरोबर. होय.
तुम्हाला हिवरा शेंग नाही, बाबळा शेंग नाही, कुठं करड्याचं परत पेरलं कोणी तवा करत कुठं तवा आपल्यात भरपूर होती.
हा हा. नाही नाही, करडं आपल्याकडे नाहीतच नाही.
करत कुठं उचकू उचकू आपण मग उन्हाळ्याने चारायचं शेरडाला पहिली.
खरं आहे, बरोबर आहे.
हो, सुरू
एकच मिनिट. पहिलं जी काटं कुटच जास्त होतं, शेंगा जास्त भेटायच्या, ते आता भेटत नाही.
भेटत नाही आता.
आता माणसानं तयार केलेला चारा, बरोबर आहे की, कडबळ, मकवण, घास काय.
हा हा. आणि आता एक माहितीसाठी सांगतो तुमच्या, आता ती पहिली शेरड जी माणूस राखलेला होता, आता तशी शेरड राखणारी माणसं राहिली नाही ती.
हा. होय. बर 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 बर.
पहिला मुळाचं महत्व हे आहे.
बरं, खरं आहे की.
हो, ज्यावेळेस आता लहू मोठ्या पैसे तुमच्यातलेच आहे ती
म्हणजे म्हणजे पहिलं प्राण्याला महत्व द्यायची, म्हणजे सगळ्यात जास्त सगळं काम टाकून बाबा मला शेरडं सोडायचे, ते पाणी दाखवायचं आहे, चारायचं आहे, ही ही ओढ असायची.
होतं. हा, चारायचं आहे. आणि त्या टाइम ही जसं मेंढक्याने आता ही मेंढकी आपली जी बाहेरली येते ते का, ह्या पद्धतीतनं वातावरण सगळं आपल्या गावातली शेरडे एक ठिकाणी बसतो ती संध्याकाळी रानात बसायला.
होय. बर बर.
त्यावेळेस कुणी 3 चिपट वाढायचं, कुणी शेरभर वाढायचं खंडीला,
हां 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 हां.
असं होतं.
बरोबर आहे,
पण आता ती प्रवास राहिलेला नाही कोणाचा,
बरोबर आहे. त्याच्यामुळं शेळ्यांची क्वालिटी ढासळत चालली,
म्हणजे क्वालिटीच नाही. आणि शेळ्या ही म्हणजे जनावर, त्यावेळेस पाणी आपलं काठवड्याला उन्हाळ्यात राहायचं, नदीने राहायचं, कुठं डबके डबकीने.
वेळ नाही. हां. बरोबर आहे,
ती शेरड ह्याला धुणं लागतं, कमीत कमी शेरड ही आहे ती ही 15 दिवसाला तर कमीत कमी त्याला धुवावं लागतं.
बरोबर आहे.
त्यामुळे त्याचं वस्तू ती चमक राहते किंवा त्याचं खाल्लेलं पचन त्याला होतं.
खरं आहे.
आणि आता उगं ते पाणी बी नाही, ती कोण त्याचा नाद करीत नाही, ती हाय ती शेरड का तर हाय ती.
नाही, आता तुम्ही म्हणता तसं आहे, कष्ट भरपूर ह्यात करावं लागतंय.
हा,
कष्ट केल्याशिवाय फायदा होत नाही.
फायदा होत नाही.
खरं आहे, खरं.
असं त्यातलं नियोजन आहे त्यांचं.
बारकं पिलू सुद्धा तुमचं राव लगे कट करणं वर चढ,
मग आता ती का तिची आयुष तिची चढते म्हणजे आता ती का चढणार नाही.
लगेच झेप घेते राव निबार.
आणि खाण्याच्या बाबतीत एक नंबरनं जाते.
हां.
हा,
शिळी पण मला वाटतं जरा खाली थोडं कमीच, पण वरच्याकडं लय झेप आहे हो तिची,
वर ती खाल्लं जास्त चाराच खात नाही.
आहे का नाही?
हा हा, ती जेवढं झाडाझुडपाला जेवढं खाते तेवढं बाकीच्या चाऱ्याला कमी असते.
होय. हो, कारण लगेच लक्षात येते.
हा, असं होतं तिला.
ठीक आहे, माहिती दिली आम्हाला, धन्यवाद.
लेबर आले.